आज मी तुमच्यासोबत थोड्याशा वेगळ्या पद्धतीने तयार केलेल्या पापडाची रेसिपी शेअर करत आहे. पापड तयार करण्याची पद्धत अगदी सोपी असते, परंतु बऱ्याच वेळा ते पापड केल्यानंतर ते फाटतात किंवा व्यवस्थित खुसखुशीत होत नाहीत. त्यामागची कारणं काय आहेत, कोणत्या गोष्टी आपण यासाठी करू शकतो आणि असे खुसखुशीत पापड तयार करू शकतो. आज मी तुमच्यासोबत उपवासाचे बटाटा पापड शेअर करणार आहे. करण्याची पद्धत मे बी थोडीशी वेगळी असू शकते किंवा तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी ती ट्रायही केली असेल. तर चला जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. आपल्याला साबुदाण्याची पावडर पाहिजे आहे, त्यासाठी साबुदाणा थोडासा भाजून मिक्सरमध्ये वाटून तुम्ही मैद्याच्या चाळणीनं याला छान चाळून घ्यायचं आहे किंवा हल्ली मार्केटमध्ये साबुदाण्याचं पीठसुद्धा मिळतं. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, साधारणतः पाव किलो असतील आणि ते उकडून त्याला छान किसून घेतलेला आहे. तर उकडलेला बटाटा, साबुदाण्याची पावडर, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून हिरवी मिरचीची पेस्ट आणि सैंधव मीठ आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे. उकडलेला बटाटा घ्यायचा आहे, बारीक किसणीने छान किसून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा छान हाताने तो मॅश करून घ्यायचा आहे. आता ही रेसिपी तुम्हाला बऱ्याच जणींना माहिती असेल, परंतु तरीही थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण करणार आहोत आणि जर तुमची पद्धत काही वेगळी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये वाचायला नक्कीच आवडेल. तुम्ही पोस्ट करा, म्हणजे मी सुद्धा त्या पद्धतीचे पापड करून बघेल. आता इथे तुम्ही म्हणाल तो 2च बटाट्याचे पापड करतेस, तर त्यामागे कारण पण वेगळं आहे, पुढे जाऊन मी तुम्हाला सांगते रेसिपी. तर बटाटा छान हाताने मॅश करून घेतल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. हिरवी मिरची तुम्ही जर लहान मुलांसाठी करत असाल, उपवासालाच नाही तर घरात लहान मुलांना सुद्धा साबुदाणा बटाट्याचे पापड आवडतात, इवन मला सुद्धा अजूनही आवडतात, तर तुम्ही त्यासाठी सुद्धा करू शकता आणि मिरचीचं प्रमाण मग तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे मी मीठ घालून हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याचा छान आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे.
आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला साबुदाण्याचं जे पीठ आहे ते ॲड करायचं आहे. इथे साधारणतः 3/4 कप एवढं मी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर अंदाजे येत असेल तर तुम्ही जेवढा बटाटा घेतलेला आहे त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं साबुदाण्याचं पीठ जसं बसेल तसं ॲड करत जायचं आहे. त्याचा थोडासा आपल्याला घट्टसर असा डो तयार करायचा आहे.
बऱ्याच वेळा नवीन बटाटा असल्यामुळे तो स्टिकी असतो आणि तो जास्त पीठ त्याला लागतं आणि त्यामुळे अंदाजानुसार तुम्ही इथं पीठ ॲड करू शकता. अगदीच मी सांगितले तेवढं नाही, कमी जास्तसुद्धा लागू शकतं. तर इथे मी वजनी तुम्ही प्रमाण विचाराल तर 80 ग्रॅम एवढं साबुदाण्याचं पीठ आहे आणि 250 ते 300 ग्रॅम एवढे बटाटे आहेत आणि हे आता मी सगळं मिक्स करून घेत आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, फारसा वेळसुद्धा लागत नाही. बऱ्याच वेळा पापड करायचे म्हटले की थोडंसं ते कंटाळवाणं आणि वेळखाऊ काम होतं, परंतु ही अतिशय सोपी रेसिपी आहे. आता हे सगळं छान मिक्स केल्यानंतर जर तुम्ही जुना बटाटा वापरला असेल आणि तुम्हाला पीठ खूप ड्राय वाटत असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी 1-2 टेबलस्पून घालून सुद्धा याचं पीठ जे आहे ते मळू शकता. आता इथे बघाल तुम्ही तर मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि जसे आपण मेदूवडे बनवतो त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, याच्या छोटे छोटे असे वडे बनवून
स्टीमिंगला ठेवायचे आहेत. थोडक्यात आपल्याला स्टीम करायचं आहे, परंतु असंच अख्खं पीठ न ठेवता त्याचे छोटे छोटे वडे बनवा, जेणेकरून स्टीमिंग पूर्ण जे पीठ आहे त्याला छान पद्धतीने होईल. तर पिठाचे जेवढे होतील त्या पद्धतीने तुम्ही इथे वडे करून घ्यायचे आहेत आणि स्टीमिंगला आपल्याला याला साधारणतः 15 ते 20 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. साधारणतः मीडियम फ्लेमवर तुम्ही याला 15-20 मिनिटं ठेवायचं आहे. आता 15-20 मिनिटानंतर तुम्ही बघा हे छान स्टीम झालेले आहेत. गरम गरम आपल्याला काढून घ्यायचे आहे. तुम्ही एका ताटात काढू शकता. आता इथे मी सिलिकॉन मॅट घेतलेली आहे. आता मी तुम्हाला सुरुवातीला म्हटले होते की मी दोनच बटाट्याचे का केले, कारण माझ्याकडे वाळवायला जागा नाही आहे. मी बिल्डिंगमध्ये राहत असल्यामुळे गॅलरीमध्ये जेवढं ऊन येतं तेवढ्याच उन्हामध्ये मला असं प्रश्न पडला होता की वाळतील का नाही. आधी थोडेसे ट्राय करून बघूयात, जर वाळले छान तर मग पुन्हा एक्स्ट्रा करता येतील, नाहीतर हे पीठ उगाच वाया जाईल आणि त्यामुळे मी फक्त थोडेसे करून बघितलेले आहेत. तर इथे हे पीठ आपल्याला छान आधी गरमागरम मिक्स करून घ्यायचं आहे. जसं मी स्पॅच्युलाने चमच्याने केलं त्या पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरमागरमच त्याचे आपल्याला अशा पद्धतीचे गोळे तयार करायचे आहेत, लाट्या तयार करायच्या आहेत थोडक्यात. तर अशा करून ठेवलं की पापड करायला फारसा वेळ लागत नाही. तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता आणि हे झाकून ठेवा, गरमागरमच जमलं तर करा, कारण त्याने पापड फाटत नाहीत. बऱ्याच वेळा आपले पापड फाटतात, त्याचं कारण असं असतं की पीठ खूप थंड झालं तर पापड बऱ्याच वेळा फाटतात. तर तुम्ही ही काळजी घ्यायची आहे. जर तुम्हाला गरमागरम करणं पॉसिबल असेल, एक दोघी जणी मदतीला असतील तर तुम्ही हे फटाफट करू शकता. तर इथे अशा प्रकारे पापडाचं जे यंत्र आहे ते घेऊन त्यामध्ये मी एक लाटी ठेवलेली आहे. बेकिंग पेपर मी दोन्ही साईडने लावलेला आहे. तुम्ही हवं तर प्लास्टिकच्या कटिंगसुद्धा ठेवू शकता. आणि पातळ आपल्याला हा पापड जो आहे तो अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे. आता बऱ्याच जणींकडे पापडाचं मशीन नसेल तर तुम्ही एका प्लेटने सुद्धा त्याला प्रेस करू शकता. अशा पद्धतीने खाली वर पिशवी ठेवा आणि एका फ्लॅट प्लेटने सुद्धा तुम्ही याला प्रेस करून पापड बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला पातळ पापड लाटायचे आहेत. आणि मी गॅलरीत ठेवल्यामुळे मला असं वाटत होतं की माझे पापड जे आहेत केलेले ते वाळतील का नाही, परंतु मस्त एका दिवसामध्ये वाळलेले आहेत, कारण उष्णताच एवढी आहे की पापड एका दिवसात वाळतात आणि मस्त असे तयार होतात. आता मी इथून पुढे पापडाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू शकते, कारण माझ्या गॅलरीमध्ये ते सुकतायत, याचा मला खूप आनंद आहे. तर इथे तुम्ही बघाल तर मस्त असे पापड केलेले आहेत आणि हे पापड मस्त सुकल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवून तुम्ही तळायला घेऊ शकता. तर आत्तापर्यंत तुम्ही रेसिपी बघितलीच असेल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. इथून पुढे मला ज्या पापडाच्या रेसिपीज येतात त्या सोप्या पद्धतीने शिकवण्याचा मी तुम्हाला नक्कीच प्रयत्न करेल. तर दुसऱ्या दिवशी इथे तुम्ही बघू शकता मस्त आपले पापड सुकलेले आहेत आणि बऱ्याच वेळा शूटिंग घेता घेता मला पापड जे आहेत ते लाटायला किंवा प्रेस करायला वेळ लागायचा आणि त्यामुळे काही पापडाला क्रॅक गेलेला आहे, हे मी तुम्हाला सांगते, कारण मला जो अनुभव आला तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण शूटिंग घेता घेता एवढा वेळ जातो, या बाजूने त्या बाजूने शूटिंग घेता घेता बऱ्याच वेळा उशीर होतो आणि लाटा थंड होतात. तर गरम गरम केल्यात तर त्या मस्त होतात. तर आता छान आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघाल तर खुसखुशीत असा पापड मस्त फुलतो आणि अगदी 10 सेकंदातच आपल्याला तो वर काढायचा आहे, कारण हे बटाट्याचे पापड आहेत. जास्त वेळ तुम्ही ठेवला तर ते लालसर होतात आणि लालसर पापड फारसे चांगले लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सगळे पापड तळून उपवासासाठी खाऊ शकता. इथे सैंधव मिठाचा वापर केल्यामुळे तुम्हाला ते उपवासाला सुद्धा चालतील किंवा लहान मुलाला करायचे असतील, तुमच्या घरात लहान मुलं असतील तर तुम्ही त्यामध्ये मीठ टाकून सुद्धा ही रेसिपी जी आहे ती करू शकता नॉर्मल मीठ वापरून. तर अशा प्रकारे साबुदाणा बटाटा पापड थोडेसे वेगळ्या पद्धतीने दाखवलेले आहेत. तुमची काय रेसिपी आहे कमेंट करून सांगा नक्की, आम्हाला सगळ्यांना वाचायला आवडेल. आणि अजून काही नवीन आयडियाज असतील उन्हाळा वाळवणाच्या तर त्यासुद्धा सांगा. तर इथे अशा प्रकारे तयार झालेले आहेत आपले पापड आणि तुम्ही बघू शकता मस्त फुललेले आहेत. आता आवाजही ऐका. तर I hope ही खुसखुशीत पापडाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. तुम्ही वाळवणाचे कोणते कोणते पदार्थ केले आहेत हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, खाऊन बघा कसे झाले ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.